साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मालगाव ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर निलंबनाची कारवाई करा, अन्यथा सर्वपक्ष संघटना व पुरोगामी संघटना तसेच समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं मिरज पंचायत समिती कार्यालयावर गुरुवारी आक्रोश मोर्चा काढणार. उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे यांनी आंबेडकरी समाजाची फसवणूक केली आहे. आज मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन सादर करून बुधवारपर्यंत मालगाव ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर निलंबनाची कारवाई करा, अन्यथा गुरुवारी मिरज पंचायत समितीवर आक्रोश मोर्चा काढण्याचा इशारा सर्वपक्षीय संघटनेच्या वतीनं तसेच पुरोगामी संघटनेच्या वतीनं व समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं देण्यात आला आहे. मालगावच्या ग्रामविकास अधिकारी यांची चौकशी होऊन दोषी असूनही कारवाई करण्यास विलंब होत आहे. जिल्हा प्रशासनाने दबावाला बळी न पडता कारवाईचे आदेश द्यावेत, अशी मागणी सर्वपक्षीय संघटना व पुरोगामी संघटनांकडून तसेच समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे, सचिनदादा कांबळे, विज्ञान माने, मिरज तालुका काँग्रेसचे अध्यक्ष अण्णासाहेब कोरे, सुभाष तात्या खोत, अभिजित शेडबाळे, प्रदीप सावंत, निलेश सावंत, जावेद मुल्ला, निपू भैया परदेशी, कपिल कबाडगे, मंगेश यादव इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला मालगाव येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे गैरहजर राहिले म्हणून गेले चार ते पाच महिने आमच्या त्या मालगावचे डेप्युटी सरपंच तुषारभाऊ खांडेकर, त्यांचे सर्व सहकारी सदस्य तसेच मालगावातील सुज्ञ जनता हा लढा देत आहे की सुरेश जगताप हा बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला गैरहजर राहतो जाणून बुजून, म्हणून त्याला तात्काळ निलंबित करण्यात यावं. आणि यासाठी धरणे आंदोलन झालं, दहा दिवसाचं धरणे आंदोलन झालं. त्यामध्ये शशिकांत शिंदे नावाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना समाजाची फसवणूक केली. आम्हाला दहा महिन्याचा वेळ द्या म्हणले, त्यानंतर त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. पण त्यानंतर पुन्हा एकदा तुषारभाऊ खांडेकर हे स्वतःचा जीव धोक्यात घालून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. पंचायत समितीच्या कार्यालयासमोर आज सातवा दिवस आहे. तुषारभाऊ खांडेकर यांची प्रकृती खालावत आहे, म्हणून आज सामाजिक कार्यकर्ते सगळ्यांच्या वतीनं आज आम्ही सगळे उपस्थित राहून या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आज निवेदन दिले की उद्या एक दिवस तुमच्याकडे आहे, उद्याच्या उद्या जर सुरेश जगताप याला निलंबित केलं नाही तर बावीस तारखेला हा समस्त आंबेडकरी समाज, सर्वपक्षीय जनता, सर्वपक्षीय नेते सगळ्यांना घेऊन मिरजेतील बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा ते पंचायत समिती कार्यालयापर्यंत बावीस तारखेला जन आक्रोश का मोर्चा मोठ्या भव्य स्वरूपात काढला जाणार आहे आणि त्यानंतर उद्भवणाऱ्या परिस्थितीला पूर्णतः हे जिल्हा परिषद प्रशासन जबाबदार राहील अशा मी इशारा देतो. जय भीम, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय.